हॅलो, नमस्कार. आनंदी कट्ट्यावर मी जयंत ठोंबरे आपल्या सर्व श्रोत्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. श्रोतो नमस्कार. श्रोतो, आजच्या आनंदी कट्ट्यासाठी लेखन केलंय पराग उनकुले यांनी. एक माणूस एवढा गरीब असतो की त्याला दोन वेळचं अन्न देखील नीट मिळत नसतं. तो एकदा एका झाडाखाली बसलेला असतो. त्याच्या समोरून एक तपश्चर्या केलेले मोठे साधू महाराज चाललेले असतात. तो त्यांना बघून म्हणतो, महाराज, तुम्ही तर खूप महान साधू दिसतायत. मला सांगा, माझ्या नशिबात काय नक्की लिहून ठेवलंय? मला दोन वेळची नीट भाकरीसुद्धा खायला मिळत नाही. आयुष्यात नुसतं दुःखच दुःख लिहिलंय. तेव्हा महाराज म्हणतात, ठीक आहे, आणि डोळे बंद करून थोडी साधना करतात. काही वेळाने डोळे उघडल्यानंतर ते त्या माणसाला सांगतात, इथून पुढे आयुष्यात मोजून फक्त 20 भाकरी तुझ्या नावाने लिहिल्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त तुला आयुष्यात कधीच काही मिळणार नाही. 20 भाकरी मिळतील, पण त्यानंतर तू राहशील की नाही हे मात्र मी सांगू शकत नाही. तेव्हा तो माणूस म्हणाला, महाराज, तुम्ही एवढे ज्ञानी आहात, विद्वान आहात, तुम्ही एवढे भविष्य बघतात, तेव्हा असं काहीतरी करा, या 20च्या 20 भाकरी मला एकदम मिळायला हव्यात, कारण मी आत्तापर्यंत एक साथ अशा 2 भाकरीसुद्धा कधी बघितल्या नाही आहेत. तेव्हा महाराज म्हणतात, अरे तुला त्या 20 भाकरी मिळून तर जातील, पण नंतर तुझ्या आयुष्यात काहीच नाही आहे. या शेवटच्या 20 भाकरी असणार आहेत. तेव्हा तो माणूस म्हणतो, महाराज ठीक आहे, नंतर काही नाही मिळालं तरी चालेल, पण आत्ता मला 20 भाकरी मिळायला पाहिजेत. तेव्हा ते साधू महाराज म्हणतात, ठीक आहे, आणि आपल्या शिष्यांना सांगून त्यांची मदत घेऊन त्या माणसाला 20 भाकरींची व्यवस्था करतात आणि त्याला सांगतात, ह्या तुझ्या वाट्याच्या 20 भाकरी आहेत. आणि असं बोलून ते महाराज निघून जातात. आता तो माणूस त्या भाकरी खायला सुरुवात करतो. तो खूप खुश असतो. ज्याने 2 भाकरी कधी एकसाथ बघितल्या नाही त्याला 20 भाकरी मिळालेल्या असतात. मग तो अर्धी भाकरी खातो, नंतर एक खातो, नंतर 2 खातो. आयुष्यात त्याने एवढं जेवण कधीच केलेलं नसतं. 2 भाकरी खाल्ल्यानंतर त्याचं पोट पूर्ण भरतं. आता पोट भरल्यानंतर तो विचार करतो की या राहिलेल्या 18 भाकरींचं मी काय करू? तेव्हा तो बघतो, एक त्याच्यासारखाच भुकेला माणूस समोरून चाललेला आहे. तो सुद्धा काहीतरी खायला मिळतं का या शोधात असतो. मग तो त्या दुसऱ्या माणसाला सांगतो, आज माझ्याकडे 18 भाकरी आहेत, त्यातल्या 2 तू घे. जसं तो त्या गरीब माणसाला 2 भाकरी देतो, तो दुसरा माणूस पळत पळत जातो आणि त्याच्या आसपासच्या गरीब लोकांना सांगतो की त्या माणसाकडे अजून भाकरी आहेत. तेव्हा ते सगळी गरीब माणसं त्या माणसाकडे येतात आणि राहिलेल्या सगळ्या भाकऱ्या त्या गरीब लोकांमध्ये वाटून घेतात.
काही वर्ष उलटल्यानंतर तेच साधू त्याच मार्गावरून चाललेले असतात. ते विचार करतात, मी काही वर्षांपूर्वी इथे एका माणसाला 20 भाकऱ्या दिल्या होत्या, ज्या त्याच्या नशिबात शेवटच्या भाकऱ्या होत्या. आता बघू त्या माणसाचे काय हाल आहेत ते. ते जेव्हा त्या जागेजवळ येतात आणि बघतात तर तो माणूस खूप मोठा धनवान झालेला असतो. त्यानं तिथे खूप मोठा मांडव घातलेला असतो, जिथे हजारो लोक जेवत असतात. जेवणामध्ये सुद्धा स्वादिष्ट पक्वान्न असतात. ते साधू महाराज एकदम हैराण होतात. ते त्या माणसाजवळ येतात आणि विचारतात, हे कसं झालं? तुझ्या हातांच्या रेषावर आणि तुझ्या मस्तकावर फक्त 20 भाकरी लिहिल्या होत्या. त्याच्या व्यतिरिक्त तुझ्या आयुष्यात काहीच नव्हतं. पण तू तर आज धनवान झालायस. तुझ्यामुळे आज हजारो लोक जेवतायत. तेव्हा तो माणूस म्हणाला, महाराज, जेव्हा तुम्ही मला 20 भाकऱ्या देऊन गेलात तेव्हा त्यातल्या मी फक्त 2च खाऊ शकलो आणि बाकीच्या 18 भाकरी मी माझ्यासारख्याच गरीब लोकांना वाटल्या. जसं मी भाकऱ्या वाटल्या तसंच माझ्याकडे अजून लोक जेवण घेऊन येऊ लागली. जसं तुम्ही मला 20 भाकऱ्या दिल्या होत्या तसेच बाकीचे लोकसुद्धा मला जेवण देऊ लागले. परंतु मी त्यातलं थोडंसं खायचो आणि बाकीचं वाटून टाकायचो. असं करत करत लोक माझ्याकडे जेवण घेऊन यायची आणि एक दिवस एवढं जेवण आलं की मी खाऊनसुद्धा 100 लोकांना वाटू शकलो. जेवढं मी वाटू लागलो त्याच्या कित्येक पटीने जेवण माझ्याकडे येत गेलं. माझं हे काम बघून काही मोठ्या लोकांनी मला घर देऊ केलं. त्यांनीच मला माझा व्यवसाय चालू करून दिला. माझा व्यवसाय माझी बायको बघते आणि मी दिवसभर हे जेवण वाटपाचं काम करतो. आज हजारो लोक इथे जेवतायत. मला माहीत नाही कुठून येतं ते, पण जेवढं जास्त मी वाटतो त्याच्या अनेक पटीने माझ्याकडे येतं. मित्रांनो, हा निसर्गाचा सर्वात मोठा नियम आहे. जेवढं तुम्ही दुसऱ्याला देता, निसर्ग तुम्हाला त्याच्या अनेक पटीने परत देतो आणि हा नियम 100% काम करतो. जरी तुमच्या नशिबात ठराविक गोष्टी लिहिल्या असतील, परंतु तुम्ही देण्याचं सतत काम करत असाल तर तुमच्या नशिबात लिहिलेल्या गोष्टींपेक्षा 10 पट जास्त तुम्हाला मिळतं. आणि हे मी स्वतःच्या अनुभवातून सांगतोय. बऱ्याच जणांना असा गैरसमज असतो की द्यायचं म्हणजे फक्त पैसे द्यायचे, पण तसं नाही आहे. तुमच्याकडे देण्यासारख्या अनेक गोष्टी असतात. तुम्ही तुमच्याकडे असलेलं एखादं कौशल्य शिकवू शकता. तुम्ही एखाद्याला चांगलं मार्गदर्शन करू शकता. तुम्ही एखाद्याला आधारासाठी तुमचा खांदा देऊ शकता. तुम्ही एखाद्याला त्याच्या संकट काळामध्ये धीराचे 2 शब्द देऊ शकता. काहीच जमत नसेल तर एखादं छानसं स्मितहास्य तर नक्कीच देऊ शकता. मित्रांनो, एक लक्षात ठेवा, जेव्हा जमिनीमध्ये आपण बी पेरतो तेव्हा झाडाला यावंच लागतं. हा निसर्गाचा नियम आहे. तसंच ज्यावेळेस तुम्ही तुमच्याकडे असलेल्या गोष्टी द्यायला सुरुवात करतात तेव्हा निसर्गाला तुम्हाला ते द्यावंच लागतं. हा निसर्गाचा नियम आहे. पण आपली अपेक्षा असते आपण ज्याला मदत केली आहे त्यानंच आपल्याला मदत केली पाहिजे. आणि मग आपण म्हणतो की त्याला एवढी मी मदत केली आणि नंतर त्यांनी मला मात्र धोका दिला. तर मित्रांनो, जरूर नाही की ज्याला तुम्ही मदत केली त्याच्याकडूनच तुम्हाला काही मिळेल. ते वेगळ्या रूपात सुद्धा मिळू शकतं. जसं तुमच्या ऑफिसमध्ये प्रमोशन होईल, तुमच्या मुलांना चांगली शाळा मिळेल, तुमची अडकलेली कामं पटापट व्हायला सुरुवात होईल. पण तुम्ही वाटले की तुम्हाला निश्चित मिळणार.
अजून एक गोष्ट स्पष्ट करावीशी वाटते, ती म्हणजे स्वतःचं नुकसान करून दुसऱ्याला काही देऊ नका. त्या गरीब माणसानं आधी स्वतःचं पोट भरलं आणि मग राहिलेलं दुसऱ्यांना वाटलं. तसंच तुम्हीसुद्धा स्वतःचं नुकसान होऊ न देता दुसऱ्यांची मदत करा. म्हणूनच जो माणूस देणारा असतो त्याच्या आयुष्यात कधीच कमी पडत नाही. काय खरंय ना? श्रोतेहो, Radiojayant या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर येणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाला आपण भरभरून प्रतिसाद देतात. आपले लाईक्स, आपले कॉमेंट्स आम्हाला प्रेरणा आणि प्रोत्साहन देत आहेत. आता एक छोटीशी विनंती, आपल्याला जसा हा आनंद या कार्यक्रमातनं मिळाला, मग ते अभिवाचन असो, आनंदी कट्ट्यासारखा कार्यक्रम असो किंवा व्यक्त अव्यक्त, आपल्याला आवडलेला प्रत्येक कार्यक्रम तुम्ही नक्की शेअर करा आणि आपल्याला जो आनंद झालाय तो आपल्या मित्रांना, नातेवाईकांना आणि आप्तेष्टांना सुद्धा मिळू द्या. आवडलेला प्रत्येक कार्यक्रम जरूर शेअर करा आणि आपल्या आनंदात, आपल्या सुखात, आपल्या समाधानात आपले मित्र, नातेवाईक, आप्तेष्टांना सुद्धा सामील करून घ्या.